साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. रस्ता, पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, 9420739418 आणि 8605741030.
मागच्या महिन्या दीड महिन्यापासून वाळू संदर्भात काही कारणांमुळे काही प्रॉब्लेम झाले होते. दोन्ही बाजूला महाराष्ट्र राज्य आणि गोवा राज्यातून काही कोणाच्या बोलण्यावरून किंवा काही गैरसमजुतीतून हे प्रॉब्लेम झाले होते. ते आता सन्माननीय गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत साहेबांनी ह्याच्यामध्ये बसून दोन्ही बाजूचा विषय समजून घेतला आणि समजून घेतल्यानंतर आमच्या दोन्ही बाजू, दोन्ही संघटना आता काम होईल, परत सुरू होणार या मार्गाने आता दोघांची समजूत सन्माननीय CM साहेबांनी घातलेली आहे. दोन्ही बाजू कन्व्हिन्स झालेत की आपल्याला आता हे काम जसं पूर्वपदावर सुरू होतं तसं आपल्याला परत सुरू करावं लागेल आणि त्या अनुषंगाने आता दोन्ही असोसिएशन काम सुरू करण्याच्या मार्गावर आता निर्णय आलेला आहे. ह्याच्यासाठीच आजची मीटिंग होती.
परमिशनचे काही वगैरे बोलणं झाले? परमिशन लागते ना जरा?
जे मी काय बोललो, पूर्वपदावर म्हणजे जे काय पूर्वपदावर ज्या विषयासाठी हे बंद पडलं होतं, पूर्वपदावर आल्यावर म्हणजे जे कंडिशन होते त्या सर्व कंडिशनवर परत परत काम सुरू होणार.
1.5 म्हयने रेवेचो चालू आसलेलो आनी तुमकां सगळ्यांक खबर आसा, गोंयान रेंव हायकोर्टान बंद केल्या आनी रेंव म्हणटा ती आतां तुमकां खबर आहा, गोंयान सगळे डेव्हलपमेंट कन्स्ट्रक्शन्स बीन चालू आहात आनी रेंव ही व्हेरी इम्पॉर्टंट आनी ती बंद जाल्ली. सो आमी सगळे महाराष्ट्रांतल्यान हाडटाले. आतां महाराष्ट्रांतल्यान तेंचे स्थानीक जे आहा थंयसर तेंचोय ट्रान्सपोर्टेशन आसलो आनी आमचोय आसलो. आतां खंय तरी मिसअंडरस्टँडींग जालें आनी रेवेचो इशू आहा तो खंय तरी तेंच्यांनी त्या सायडीन गोंयकारांक बंद केल्ले आनी आमी हांगासर तांकां बंद केल्ले महाराष्ट्रांतल्यान. सो खंय तरी मिसअंडरस्टँडींग ही जाल्ली. तेका लागून आयज आमचे निलेश राणेजी हांगासर येयले. तेंच्या काल हांवें तांकां फोन केलो की अशें असो प्रॉब्लम आयज सॉल्व करुया म्हणून. तेंच्यांनी डेफिनेटली इमिजिएटली म्हाका सांगलें की येस, आयज कशा भशेन बसया आनी प्रॉब्लम इशू सॉल्व करया. तशेंच आमी मागीर हांवें आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टराक फोन केलो. तेणी म्हटलें सगळें बसया आनी क्लियर करया सगळो इशू. सो त्या प्रमाणे आयज हांगासर येयले आनी म्हाका दिसता ही मिटींग फ्रुटफूल जाल्या आनी ह्यो जो विशय जो आसलो, जो देड म्हयनो बंद पडलेले, तो खंय तरी मार्गाक लागपाचो आहा. कित्याक आयच्यान म्हाका दिसता सुरवातूय जातले, कित्याक सगळे तेंच्यांनी जबाबदारी आपली त्या सायडीन घेतल्या, आमच्या सायडींतल्यान आमी जबाबदारी घेतल्या. हांव धन्यवाद म्हणटा आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर, तेंच्यांनी इनिशिएटीव घेवन आमच्या ट्रान्सपोर्टेशन जे आहा तेंकां तेंचे आयकोन घेवन तेंचो हो इशू आहा तो क्लियर केला. तशेंच धन्यवाद म्हणटा आमचे निलेश राणेजी की ते पर्सनली गोंयान हांगा येवन की तेंच्यांनी हो इशू आहा तो अंडरस्टँड करून प्रॉब्लम इशू सॉल्व केला.
ट्रक असोसिएशन आसले तुमच्या वांगडा?
हा हा
सँड ट्रक असोसिएशन आसले तुमच्या वांगडा?
कितें कितें?
ते ट्रक ओनर्स किंवा ट्रान्सपोर्टेशनाचे जे प्रॉब्लेम जाले ते तेंचे ओनर्स आसले काय म्हणटा त्या मिटिंगेक?
हय, तेंचे आसले पळय, तेंचे थंयसर दोन एसोसिएशन आसा आनी आमचे एक आहा. सो तिगांयचे मेळोन आयज मिटींग जाल्या आनी तिगांयनी हे अंडरस्टँड करून घेतला आनी तिगांयचो प्रॉब्लम तिगांयनी सॉल्व करून घेतला.
सो ह्या फुडें कांय क्लॅशीस जावचे ना.
ना, म्हाका दिसना ह्या फुडें जातलो. तेंच्यांनी थंय जबाबदारी घेतल्या, तशीच आमी जबाबदारी.
मॅक्सिमम आम्ही प्रयत्न करू ह्याच्यातला मार्ग सोडवण्याचा, काही प्रॉब्लेम होणार नाही याच्यासाठी आमचे दोघंही बाजू प्रयत्न करतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.